नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचे दोन टप्पे, पहिला दुसरा टप्पा आपण मागील लेक्चरमध्ये बघितला होता आणि तिसऱ्या टप्प्यात एकूण अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. आणि या अकरा लोकसभा मतदारसंघाचं वर्गीकरण आपण तीन भागामध्ये केलं होतं. मागील दोन भागामध्ये आपण आठ लोकसभा मतदारसंघ बघितले होते आणि आजच्या या तिसऱ्या भागात आपण उर्वरित तीन लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत. आजच्या या लेक्चरमध्ये कोल्हापूर, हातकणंगले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत. या तीन लोकसभा मतदारसंघापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. मागील दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे संजय मंडलिक यांचा विजय झाला होता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय महाडिक यांचा दोन लाख सत्तर हजार पाचशे अडुसष्ट मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. आता या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे संजय मंडलिक यांना पुन्हा संधी दिली दिली आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत एकूण बेचाळीस उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या तेवीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत, परंतु प्रमुख लढत ही शिवसेनेचे संजय मंडलिक आणि काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज यांच्यात आहे. आता पुढील लोकसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी लढत झालेली आपण बघितलं. शिवसेनेचे धैर्यशील माने, स्वाभिमानीचे राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील मोठ्या प्रमाणावरती मतं या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या हातकणंगले मतदारसंघातून घेतली होती.
शिवसेनेचे धैर्यशील माने हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. शहाण्णव हजार एकोणचाळीस मताच्या मताधिक्याने ते विजयी झाले होते. तर आघाडीचे उमेदवार घटक पक्ष स्वाभिमानीला ही जागा सोडण्यात आली होती आणि राजू शेट्टी हे उमेदवार होते, परंतु राजू शेट्टी यांचा पराभव झाला होता, कारण वंचित बहुजनचे हाजी असलम सय्यद आणि राजू शेट्टी यांच्यात मतविभाजन झाल्या कारणाने त्याचा फायदा धैर्यशील माने यांना झाला आणि ते विजयी झाले. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून पुन्हा महायुतीचे धैर्यशील माने शिवसेनेचे यांनाच संधी दिलेली आहे. तर महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील यांना उमेदवारी दिली आहे. राजू शेट्टी यांना ही जागा मशाल या चिन्हावर लढण्यास सुचवलं होतं, परंतु त्यांनी त्यास नकार दिला. त्यामुळं ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. तर वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील हे निवडणूक रिंगणात आहेत. तसेच स्वाभिमानीचे राजू शेट्टी देखील निवडणूक रिंगणात आहेत आणि रघुनाथ दादा भारतीय जवान किसान या पक्षाकडून निवडणूक रिंगणात आहेत. शेतकरी संघटनेचा मोठा पाठा पाठिंबा रघुनाथ दादा पाटील यांना देखील आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये ही दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक पाच रंगी होण्याची शक्यता आहे. मग याचा फायदा राजू शेट्टी, रघुनाथ दादा पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या तीन उमेदवाराला किती मतदान मिळतं त्यावरती धैर्यशील माने यांचं मताधिक्य वाढेल, कमी होईल किंवा सत्यजित पाटील यांना फायदा होईल किंवा नुकसान होईल, हे आता येणाऱ्या निवडणुकीमध्येच आपल्याला बघायला मिळेल, कारण प्रभावी पाच उमेदवार या निवडणूक रिंगणात आहेत. आता पुढील लोकसभा मतदारसंघ आणि या पाच प्रभावी या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पाच प्रभावी उमेदवाराबरोबरच आणखी अपक्ष आणि छोट्या पक्षाचे उमेदवार मिळून एकूण सत्तावीस उमेदवार या निवडणूक रिंगणात आहेत. एकूण पंचावन्न उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर सत्तावीस उमेदवार या मतदारसंघातून निवडणूक रिंगणात आहेत, परंतु पाच उमेदवारामध्येच टफ फाईट होण्याची शक्यता आहे. पुढील लोकसभा मतदारसंघ सिंधुदुर्ग रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ.
या रत्नागिरी लो सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक शिवसेनेचे विनायक राऊत आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे यांच्यात प्रमुख लढत झाली आणि काँग्रेसचे उमेदवार देखील या निवडणुकीत रिंगणात होते, परंतु त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मते होती. आणि या निवडणुकीमध्ये विनायक राऊत शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे यांचा एक लाख अठ्याहत्तर हजार तीनशे बावीस मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून पुन्हा एकदा शिवसेनेकडून ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनाच उमेदवारी देण्यात आलेली आहे. ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि महायुतीकडून भाजपचे नारायण राणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून मारुती जोशी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. एकूण या मतदारसंघातून तेरा उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या नऊ उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत ही शिवसेना ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आणि महायुतीचे नारायण राणे यांच्यामध्येच प्रमुख लढत होण्याची शक्यता आहे. आता या तीन लोकसभा मतदारसंघाचा आपण थोडक्यात आढावा घेतलेला आहे. पुढील चौथा टप्पा लोकसभा निवडणुकीचा आपण पुढील लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.